नमस्ते, घरोघरी रुचिरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण Katachi amti बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हे कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथे 1 चमचा मी जिरं घेतलं आहे, आल्याचे 3 तुकडे घेतले आहेत, लसूणच्या 3 पाकळ्या सोलून घेतल्या आहेत आणि ही कोथिंबीर. आता हे आपण ना सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. Katachi amti बनवण्यासाठी मी इथे बघा ही चण्याची डाळ उकडून घेतली होती आणि त्याच्यावरचं हे पाणी काढून घेतलं आहे आणि थोडीशी मी याच्यामध्ये ही डाळ ठेवलेली आहे, पण ही आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता इथे मी Katachi amti बनवण्यासाठी ही बघा कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ना 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये घालायचं आहे जिरं, कढीपत्ता आणि जी आता आपण मिक्सरला लावून घेतलेली चटणी आहे ना ती आपण त्याच्यामध्ये घालायची आहे. चटणी चांगली ना तेलामध्ये अशी परतून घ्यायची. नंतर मी याच्यामध्ये घालणार आहे हा कांदा लसूण मसाला. आता हे आपण हलवून घ्यायचं. चटणीला जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपण ही तेलामध्ये परतत राहायची आहे. आता मी इथे घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. जास्त मीठ घालणार नाही आहे कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतं आणि मी उकडते वेळी पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी कमीच मीठ घालणार आहे. बघा चटणीला आपल्या ना तेल सुटायला सुरुवात झाली आहे. चटणी आपली ना चांगली परतून झाली आहे तेलामध्ये. आता आपण ना जे डाळीचं पाणी काढलं आहे ना ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा इथे आपली Katachi amti ना छान अशी ना तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या अगोदर मी पण पुरी श्रीखंडाची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही पाहिली नसेल तर पहा आणि आवडली तर सबस्क्राईब करा.